नमस्ते मित्रांनो, संशोधन मार्गदर्शन मालिकेत आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मागील भागात आपण अनुसूची म्हणजे schedule ही संकल्पना काय आहे किंवा ती मापन साधन जे आहे ते नेमकं काय आहे याबद्दल सविस्तर माहिती घेतली होती. मित्रांनो, आजच्या भागात आपण अनुसूची म्हणजे schedule याचे वेगवेगळे प्रकार नेमके काय आहेत ते आपण जाणून घेऊया. आता अनुसूची किंवा schedule चे जे प्रकार आहेत त्यातले निरीक्षण अनुसूची एक प्रकार आहे, दुसरा आहे पदनिश्चयन अनुसूची आहे, तिसरं आहे दस्तऐवज अनुसूची, चौथं आहे मुलाखत अनुसूची आणि पाचवं आहे मूल्यमापन अनुसूची. असे अनुसूचीचे वेगवेगळे प्रकार आहेत. आता आपण एक एक प्रकाराबद्दल माहिती घेऊया. आता निरीक्षण अनुसूची म्हणजे ऑब्झर्वेशन schedule नेमकं काय आहे, तर जो व्यक्ती असतो म्हणजे प्रतिसाद करता जो व्यक्ती असतो किंवा व्यक्तींचा समूह असतो तर त्या समूहाचं आपण काय करत असतो, निरीक्षण करत असतो. आणि त्याच पद्धतीने अनेक वेळेला या समूहामध्ये किंवा त्या व्यक्तीचं निरीक्षण केल्यानंतर माहिती आपण जी जमा करत असतो तर ती माहिती पडताळणीच्या दृष्टिकोनातून खरोखर या व्यक्तींचं वर्तन त्या पद्धतीचं आहे का किंवा त्या समूहाची संस्कृती अशा पद्धतीची आहे का हे चेक करण्याच्या दृष्टिकोनातून निरीक्षण अनुसूची काय करत असतो आपण, वापरत असतो. आता पदनिश्चयन म्हणजे नेमकं काय, की ज्या एखाद्या संस्कृतीबद्दल असेल किंवा घटनेबद्दल असेल किंवा त्या घटकाबद्दल असेल किंवा तिथे जे काही ऐतिहासिक बाबी असतील किंवा तुम्ही ज्या विषयाच्या अनुषंगाने काम करता तर त्या विषयाची सखोलता जाणून घेण्याच्या दृष्टिकोनातून ते व्यक्तींचा जो गट आहे म्हणजे तुम्ही नमुन्यामध्ये समाविष्ट केलेले जे काही व्यक्ती आहेत तर त्या लोकांची त्याबद्दलची मतं काय आहेत किंवा त्यांचा अभिप्राय त्याच्याबद्दल काय आहे किंवा काय प्राधान्यक्रम तिथे येतो आहे, म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही त्या घटनेबद्दल काय करता, माहितीही गोळा करता. म्हणजे फक्त काय करतात, टिकमार्क करत राहतात की अशी अशी माहिती जी आहे ती माहिती तुम्ही काय करत असतात, नोंदवून घेत असतात. पदनिश्चयन सूचीमध्ये सकारात्मक आणि नकारात्मक दोन्ही प्रकारचे विधान असतात. म्हणजे अगोदर तुमच्याकडे जी माहिती आलेली आहे त्या माहितीची तुम्ही व्यवस्थितशीर सूची तयार करत असतात आणि ती सूची त्या सूचीनुसार त्या व्यक्तीला ज्यावेळेस तुम्ही विचारत असतात तर त्या वेळेला त्या व्यक्तीचं नेमकं काय मत पडतं आहे, त्याची वृत्ती नेमकी त्यावेळेला काय होते आहे किंवा त्यांचा दृष्टिकोन नेमका काय आहे, तर या अनुषंगाने तुम्ही काय करत असतात त्या ठिकाणी त्याची नोंदणीही घेत असतात. शिवाय एखाद्या घटनेमध्ये जबाबदार घटक कोणकोणते आहेत याचं सुद्धा मोजमाप करण्याच्या दृष्टिकोनातून पदनिश्चयन अनुसूची म्हणजे रेटिंग schedule आपल्याला काय करत असतं, मदत करत असतं. आता पुढचा प्रकार आहे दस्तऐवज अनुसूची म्हणजे डॉक्युमेंट schedule असं त्याला म्हटलं जातं.
आता आपण इथे एक उदाहरण बघूया की एखाद्या समुदायाच्या संस्कृतीचा जर तुम्हाला अभ्यास करायचा असेल आणि त्या आधारे तुम्हाला जी काही माहिती मिळालेली आहे तर त्या माहितीच्या आधारे समुदायाच्या संस्कृतीचा तुम्ही काय केल्या करता इथे अभ्यासाचा प्रयत्न करत असतात. म्हणजे काय की प्रत्यक्ष ती परिस्थिती काय आहे, त्याला अनुषंगिक जे काही पाठपुरावे जे आहेत ते पुरावे जमा करण्याच्या दृष्टिकोनातून तुम्हाला काही रेकॉर्डिंग वगैरे सापडेल किंवा दैनंदिनी वगैरे सापडेल किंवा काही मुलाखती वगैरे सापडतील किंवा त्या अनुषंगाने काही लेख वगैरे प्रसिद्ध झालेला असेल किंवा काही मासिकात वर्तमानपत्रामध्ये काही माहिती आणलेली असू शकते किंवा त्यांचे कुटुंबीय वगैरे जे आहेत किंवा वारस वगैरे जे आहेत त्यांच्याकडून तुम्हाला काही दस्तऐवज मिळू शकतं आहे. म्हणजे काय की त्या संस्कृतीबद्दलची सखोल माहिती तुम्ही मिळवण्याच्या दृष्टिकोनातून काही दस्तऐवज जे आहेत, त्याचे पुरावे जे आहेत किंवा त्याचे अवशेष आपण म्हणूया, तर त्या आधारे जी माहिती तुम्हाला जमा करायची असते त्या schedule प्रकाराला आपण म्हणत असतो दस्तऐवज अनुसूची. पुढचा जो अनुसूचीचा प्रकार आहे तो आहे मुलाखत. म्हणजे आता इथे काय होतं की त्या घटनेशी संदर्भात किंवा त्या संस्कृतीची संदर्भात संशोधक असेल किंवा तो मुलाखतकार असेल किंवा जो अन्वेषक असेल तो काय करत असतो, प्रश्न विचारत असतो आणि हे प्रश्न किंवा ही मुलाखत रचना जी आहे ती संरचित किंवा असंरचित असू शकते. म्हणजे विशिष्ट प्रकारचे प्रश्न काढून नेले जातात आणि त्या प्रश्नावरच आधारित तुम्ही उत्तरं मिळवू शकता किंवा अनावधानाने किंवा आपण म्हणूया की सहजपणे जे काही ओघाओघाने जे काही येणार असेल तर त्या अनुषंगाने तुम्ही जे काही प्रश्न विचारत असता तर तिथे कुठल्याही प्रकारचं आपण म्हणूया नियोजन नसतं, पण ओघाओघाने येणारी जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीनुसार तुम्ही ज्यावेळेस प्रश्न विचारत असतात तर त्या प्रकारच्या सूचीला आपण काय म्हणत असतो, असंरचित सूची असं आपण त्याला म्हणू शकतो. म्हणजे तुम्हाला त्या घटनेबद्दल किंवा त्या संस्कृतीबद्दल किंवा त्या समूहाबद्दल सखोल माहिती जी आहे ती काय करू शकते आहे, मिळू शकते आहे. पुढचं जी सूची आहे ती आहे मूल्यमापन सूची, त्याला इव्हॅल्युएशन schedule असं म्हटलं जातं. आता या ठिकाणी काय आहे की जेव्हा तुम्ही एखाद्या संस्थेचा किंवा संस्कृतीचा ज्यावेळेस अभ्यास करत असाल तर त्याचा पारंपरिक आणि तत्कालीन समस्या नेमक्या काय आहेत तर त्यावर आधारित मापन करण्याच्या दृष्टिकोनातून तुम्ही काय करू शकता, मूल्यमापन अनुसूचीचा वापर करू शकता. म्हणजे सुरुवातीपासून ती संस्था उभी राहीपर्यंत आणि आत्ताची जी काही परिस्थिती आहे तिचा विकास जो आहे तो कसा कसा झालेला आहे, त्याला कोणकोणत्या प्रकारचे अडथळे आलेले आहेत, त्या अडथळ्यांवर त्यांनी मात कशी केलेली आहे, या सगळ्या बाबींचा काय करत असतात तुम्ही अभ्यास करत असतात आणि त्या दृष्टिकोनातून त्याचं इव्हॅल्युएशन हे करत असतात. म्हणजे अशा पद्धतीने वेगवेगळे प्रकार जे आहेत अनुसूचीचे म्हणजे schedule चे, तर त्या कुठल्याही एका schedule च्या माध्यमातून तुम्ही जो संशोधन विषय हाती घेतलेला आहे त्याचं तुम्ही काम करू शकता आहात किंवा त्या आधारे तुम्ही अधिक माहिती जी आहे वेगवेगळ्या सूचींचा, जसे आपण 5 सूची तिथे बघितल्या आहेत, प्रकार बघितलेले आहेत, तर त्यापैकी 5ही प्रकारांचा तुम्ही काय करू शकता, वापर हा करू शकता. इथे महत्त्वाचा भाग एकच आहे की संशोधकाची जी काही कंटेंट डेप्थ जी आहे किंवा काम करण्याची त्याची जी काही एक म्हणूया तळमळ असेल, तर त्याचं डिव्होशन असेल, ते फार महत्त्वाचं आहे. आणि जे संशोधक अशा पद्धतीचा सखोलपणे माहिती मिळवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करतील तेच संशोधक जे आहेत या अनुसूचीद्वारे चांगल्या पद्धतीने माहिती ही जमा करू शकतात. मग आता हे schedule किंवा अनुसूची जी आहे त्याचे गुण काय आहेत की जो संशोधक असेल किंवा अन्वेषक असेल किंवा प्रगणक त्याला म्हटलं जातं पुन्हा आणखी, तर ते काय करत असतात की आपल्याला जे काही उद्दिष्ट आहे ते उद्दिष्ट साध्य करण्याच्या दृष्टिकोनातून येणारे अडचणी जे आहेत त्या अडचणी दूर करण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला अनुसूची काय करत असते, मदत करत असते. शिवाय एखाद्या विशिष्ट प्रश्नाचा परिणाम किंवा कठीण संज्ञांची व्याख्या किंवा संकल्पना जी आहे ती त्या उत्तरदात्यालाही समजून सांगता येते, स्वतःलाही समजून घेता येत आहे आणि अपेक्षित उत्तर मिळण्याच्या दृष्टिकोनातून अनुसूची आपल्याला मदतशीर ठरते. शिवाय माहिती संकलनाची ही अशी एक विस्तृत पद्धती आहे ज्यामध्ये अनेक बाबींचा उलगडा होत असतो आणि सखोल आणि उपयुक्त माहिती जी आहे ती आपल्याला काय होत असते, मिळत असते. आता या अनुसूचीच्या मर्यादा सुद्धा आहेत की आता समजा तुम्ही ज्या व्यक्तींद्वारा माहिती जमा करण्यासाठी पाठवलेलं आहे तर ते म्हणजे संशोधकाला जर प्रत्यक्ष जाणं पॉसिबल नसेल तर तो जे प्रगणक असतील किंवा जे काही अन्वेषक असतील त्यांना जर माहिती भरून घेण्यासाठी जर पाठवत असेल तर आणि त्यांना जर योग्य पद्धतीचं प्रशिक्षण दिलं नसेल तर मात्र तुमच्यापर्यंत चुकीची माहिती येण्याची शक्यता आहे. कारण त्यांनाच जर माहिती नाही काय इथे जमा करायचं आहे किंवा समोरच्या व्यक्तीला नेमकं काय विचारायचं आहे, कशा प्रकारे नोंदी घ्यायच्या आहेत, हे जर त्यांना लक्षात आलं नाही तर मात्र चुकीची माहिती तुमच्यापर्यंत येऊ शकते आहे. शिवाय त्यांच्यामध्ये जर उलट तपासणी करण्याची जर क्षमता नसेल, म्हणजे एकाच प्रश्नाचे वेगवेगळे अँगल्स असतात तर ते अँगलच्या माध्यमातून उत्तरं शोधण्याची जर त्यांच्याकडे जर तशी ताकद नसेल, क्षमता नसेल तर मात्र काय होत असतात, अडचणी येतात आणि सखोल माहिती आपल्यापर्यंत पोहोचत नाही. ही तशी वेळखाऊ पद्धती आहे आणि महत्त्वाचं म्हणजे ज्याला इंटरेस्ट असेल तोच व्यक्ती काय करू शकतो आहे, या पद्धतीद्वारे संशोधन माहिती जी आहे ती जमा करू शकतो आहे. आता बऱ्याच वेळेला काय होत असतं की अन्वेषकाच्या उपस्थितीमध्ये प्रतिसादक बऱ्याच वेळेला काय होत असतं की वैयक्तिक काही प्रश्न जर तिथे दिलेले असतील तर त्याची उत्तरं ती देऊ शकत नाही, कारण त्यांच्यावर कुठेतरी प्रेशर आल्यासारखं वाटतं किंवा समोर कोणीतरी बसलेला आहे तो आपल्याला विचारतो आहे आणि अशा वैयक्तिक प्रश्नांना ज्या वेळेला काही उत्तरं द्यायची असतात तर त्यावेळेला अडचणी येतात आणि त्याच्या मनातलं ती व्यक्ती सांगू शकत नाही आणि मग फक्त वरवरची काहीतरी माहिती देण्याचा काय करत असतो, तो प्रयत्न करत असतो. म्हणजे अशा ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी ज्या आहेत त्या अनुसूचीच्या आहेत. अशा रीतीने मित्रांनो आता आपण अनुसूची, तिचे प्रकार आणि त्याच पद्धतीचे त्याचे गुण आणि मर्यादा नेमके काय आहेत हे समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. संशोधकाने हेच लक्षात ठेवायचं आहे की त्याला ह्या प्रकारांपैकी कोणत्या प्रकाराचा जास्तीत जास्त उपयोग होणार आहे, त्या प्रकाराचा जर अधिक वापर केला तर निश्चितच संशोधनाच्या दृष्टिकोनातून सखोल माहितीही मिळू शकते आहे. पुढील भागात आपण पुढचं जे मापन साधन आहे पडताळा सूची, त्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.